बघा, बैठकीच्या खोलीत सतरंजी अंथरण्यासाठी दर चौरस मीटरला एकूण चाळीस रुपये याप्रमाणे चौदाशे रुपये एवढा खर्च आला. जर खोलीची लांबी सात मीटर असेल तर रुंदी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, आलेला खर्च इथं मांडा चौदाशे रुपये. एक खोली आहे आणि खोलीमध्ये सतरंजी आथरायची म्हणजे मॅट वगैरे, लोक फडची टाकल्यावर सुद्धा मॅट वगैरे टाकतात आणि त्या होऊ शकते मॅटचा खर्च चौदाशे रुपये. हा खर्च कसा आहे, त्याचा भाव चाळीस रुपये दर चौरस मीटरला, म्हणून भागीला चाळीस हे भाव आहे दर चौरस मीटर. हा भागाकार केला म्हणजे आपल्याला त्या खोलीचं क्षेत्रफळ माहीत होते. एखाद्या वेळेस परिमिती का क्षेत्रफळ ही गडबड गोंधळ आपल्या डोक्यामध्ये निर्माण होतो. हा भाग दिला म्हणजे त्या खोलीचं क्षेत्रफळ आम्हास कळते. एकशे चाळीस भागीला चार भाग द्या लेकरांनो, चार तिरी बारा, तीन उरतात, आपलं दोन उरतात, रा-, शिल्लक राहतात वीस, चारा पंचवीस म्हणजे पस्तीस मीटर किंवा चौरस मीटर, चौरस मीटर हा एरिया त्या खोलीचा आम्हाला प्राप्त झाला. म्हणजे एरिया म्हणजे काय, क्षेत्रफळ आम्हाला प्राप्त झालं. गणितानं प्रश्न केला, खोलीची लांबी सात मीटर असेल तर रुंदी किती? आता खोलीचं क्षेत्रफळ हा प्रश्न, खोलीचं क्षेत्रफळ, ही खोली आहे लेकरांनो आयात आकृती, म्हणून आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र जसं की लांबी गुणिला रुंदी. क्षेत्रफळ मिळालं पस्तीस चौमी, इथं ते मांडा. खोलीची लांबी गणित म्हणते सात मीटर, रुंदी किती हा प्रश्न, उदाहरणार्थ रुंदी एक्स समजायची. आता लेकरांनो या पस्तीस कड येताना सात भागीला स्वरूपात समोर एक्स, रुंदीसाठी वापरलेला चलपद, हा भाग जातो सर पाच न, म्हणजे पाच मीटर बराबर एक्स अर्थात रुंदी अर्थात खोलीची काय रुंदी किती हो सर? त्याचं उत्तर पाच मीटर. पर्याय क्रमांक बी मध्ये प्रश्नाचं उत्तर दर्शवलेलं आहे. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.